नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजची तारीख आहे 19 सप्टेंबर. आज आपण पहाटे लवकर निघलोय. तर पहाटे लवकर निघाल्यानंतर आपलं टार्गेट पूर्ण व्हायला किती वेळ लागतं आणि किती आपण काम केले आणि बॅक टू बॅक कशा राईड भेटतात का नाही भेटत, टार्गेट पूर्ण व्हायला किती वेळ लागतो, तर आजच्या ब्लॉगमध्ये बघा, तुम्हाला नक्की आवडेल. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले 4 वाजून 46 मिनटं. आपण आहे घराच्या इथं. इथनं आता निघूया आपण सकाळी आणि बघूया आपली सुरुवात कोण करते. आपल्याला भोसरीमधनं तर शीतलबागपासून राईड भेटली एअरपोर्टची. आपण चाललो होतो कासारवाडीला. फेअर नाही बघितलं मी, पटकन मला राईड दिसली, मी ॲक्सेप्ट केली आणि आलो लोकेशनला. कस्टमरला कॉल केला, बॅग वगैरे ठेवली, येतात ते. एक मिनटामध्ये आपण राईड सुरू करतो. फर्स्ट राईड भेटली आपल्याला एअरपोर्टची, ती कंप्लीट केली. 280 रुपये कस्टमरचं बिल झालं, 201 रुपये आपल्याला दिले. आणि एअरपोर्टमधनंच न्यू टर्मिनलला सोडायचं होतं. तिकडून येताना आपल्याला राईड येत होत्या एक दोन, पण त्या कोंड्या वगैरे छोट्या छोट्या होत्या, ते घेतली नाही. आणि नंतर आत्ता एक पडले आपल्याला वाकडची, 288 रुपये दाखवले, घेतली आपण पटकन. तर आलोय आता एअरपोर्टला, वर चाललोय. कस्टमरला कॉल करू आणि बघूया आलेत का. आपण आलोय वाकडला, भूमकर वाकड चौकात आहे आपण. पुढच्या भूमकर चौक पासनच वाटतं. आपण आता हा पुढे जातो रस्ता लक्ष्मी रोडला, वाकडलाच आहे आपण. विजन मॉलच्या तिथं जिंजर हॉटेलला कस्टमरला सोडले. 433 रुपये कस्टमरचं बिल झाले आणि आपल्याला दिले 280 रुपये. त्यामध्ये दीड मिनिटाचा वेट टाईम पण होता आणि 480 आपलं टोटल अर्निंग झाले. गाडी चालली 43, टाईम झालाय 6 वाजून 23 मिनटं. तर बहुतेक कर्नाटक किंवा चेन्नईचे कस्टमर होते, लेडीज होत्या. हिंदी एकदम तोडकं मोडकं, इंग्लिश बऱ्यापैकी. आपल्याला जमल तेवढं आपण इंग्लिशमध्ये बोललोय. त्यांना चाकणला जायचे, गॅब्रियलला. जसं जमलं तसं आपण त्यांच्याशी इंग्लिशमध्ये बोललोय. फर्स्ट टाइमच केला असेल असं आपण. I try to speak her with English, okay. तर आता इथनं आपण बाकीचे ॲप ऑन केलेत आणि बघूया आता इथनं आपण कुठे जातो. आता राईड तर वाजली ना, एक वाजली होती 28 किलोमीटरची आणि 7 किलोमीटरचा पिकअपला 350 रुपये देत होते. 340 नाही ना परवडत. 10 रुपये किलो प्रमाणे पण रेट नव्हता. आता इथं लक्ष्मी चौकात आपण कुठंतरी साईडला थांबू थोडंसं, कारण मॉर्निंग आहे, पडून जाईल. नाहीतर मग आपण फेज वनच्या साईडला जाऊन वाकड आपलं ब्रिज तिथे थांबू, तिथनं राईड पडून जातील आपल्याला. सो आपण थोडासा वेट करतोय. लक्ष्मी चौकात इडलीवाला नव्हता जवळ सकाळी, तर आपण पोहे खाल्लेत, नाश्ता केलाय फक्त. आणि राईड काय पडली नाही. एक फक्त पडली रॅपिडोची, 376 रुपये दाखवलं खरं, पण 28 किलोमीटर आणि 1 किलोमीटर, 29 किलोमीटरचे चाकणमध्ये होतं. चाकणचं मार्केट यार्ड असं काहीतरी होतं चाकण. पण एवढ्या लांब जाऊन तिकडनं रिटर्न भेटणार नाही. रेट पण नव्हता व्यवस्थित, म्हणजे अजून थोडंसं पाहिजे होतं माझ्या हिशोबाने.
पण आणि नंतर तर काय कोणतीच राईड नाही, उबेर नाही, ओला नाही. तर जवळपास 15-20 मिनटं झाले आपण वेट केला, नाही राईड पडली. सो आपण फेज 1ला आलोय, इकडं पण राईड नाही पडते. आणि आज रोडला भरपूर कॅब दिसतात आहेत. नाही म्हणलं तरी माझ्या मागं एक तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, दिसतं का नाही काय माहिती. तर 15-20 कॅब एका लाईनीला उभे आहेत, पुढं 2 कॅब आहेत साईडला हे रोडला, आणि राईड नाही मला ते पुढं पण आहे. तर इथनं मी पिंपळे सौदागर निघल, कारण 5 मिनटं वेट कराल जर आणखी 6 वाजून 50 मिनटं झालेत, 5-10 मिनटं वेट कराल, पडली राईड ठीक, नाही पडली तर आपण पुढं निघतो इथनं. पिंपळे सौदागरला गेलो फार आपण वाकड बसणं, तिथनं आपल्याला राईड भेटली खेवळीची, 197 रुपयाची 12 किलोमीटरची आपण घेतली आणि कस्टमरला सोडलं. हायवेला होता, हायवेच्या अलीकडं. तिथून आपण परत आलो होतो तेवढ्यात आपल्याला एक राईड दिसली पासपोर्ट ऑफिसची. तर आलोय कस्टमरच्या लोकेशनला. आता इथनं पासपोर्ट आपल्याला कोंढव्यापासून एक राईड पडली होती हिंजवडीची. तर आपण हिंजवडीला सोडलं, 384 रुपये कस्टमरचं बिल, जवळपास सव्वा तास लागला. इथं एक अर्धा तास थांबलो आपण, कारण कंटिन्यू राईड करतोय, पाठ दुखत होती, झोप पण येत होती, थांबलो, थोडासा आराम केला. आणि नंतर एक 15-20 मिनिटानंतर, कारण कंटिन्यू चालू आहे, मी एक 125 किलोमीटर गाडी नॉनस्टॉप चालवली आहे. सो मला असं वाटलं की आता गॅप घेणं गरजेचं आहे, कारण लयच स्ट्रेच केलं स्वतःला. 4:30 पासनं 6-10 वाजेपर्यंत कंटिन्यू गाडी चालवतोय. तो थांबलो आणि आता आणखीन एक राईड पडली आपल्याला एअरपोर्टची. तर आलोय कस्टमरच्या लोकेशनला. ही राईड कंप्लीट केलं आहे बहुतेक, मी आज टोटल नाही केली, पण एक 1700-1800 वगैरे आपलं काम होईल. 3 काड्या CNG राहिलं आहे, एअरपोर्टपर्यंत जाईल सहज, आणि 3 काड्या पेट्रोल आहे आपल्याकडं. तर कस्टमरला कॉल केला, येतो बोललेत. आणि नंतर बघूया आपण तिकडनं जर असेल गॅस राहिला आपल्याकडं किंवा आणखी जर व्यवस्थित राईड पडली तर आपण पुढं कंटिन्यू करू, बघूया मग नंतर. आता ही राईड व्हायला बहुतेक सव्वा तास लागेल, कारण गर्दी आहे सगळीकडं. तर ठीक आहे, त्यातल्या त्यात बघूया, तासभर तर लागणारच आहे कसं पण. तर 12, 12:15 पर्यंत ही राईड होईल माझी असं वाटतंय. बघूया वेळ किती लागते, तसं मी करतो अपडेट. आलोय आपण एअरपोर्टला. आपल्याला एअरपोर्टची जी राईड भेटली ती जवळपास 1 तास लागला. खडकीतनं जाम होता म्हणून आपण खडकीतनं आर्मी एरियामधनं आलोय, खडकी बाजारमधनं टँक रोडनी. तर जवळपास 9 मिनटं वाचले आपले तिथनं. तर आता मी टोटल केली तर 1737 रुपये आपलं अर्निंग झाले. गाडी चालली 150 किलोमीटर, टाइम झालाय 12 वाजून 3 मिनटं. तर ठीक आहे, गॅस पण संपलाय आपला. जवळपास 1750चं आपलं अर्निंग झाले. आज आपण लवकर निघलो होतो. आज मी उठलो तसं झोपलोच नाही परत. मोटर लावायची असते, एका दिवसाआड पाणी येतं घरी, 3, 3:30ला पाणी येतं, 3:15ला. तर त्याच्यानंतर मी काय परत झोपलोच नाही. आणि आता इथनं आपण डायरेक्ट आता घरी. एखादी राईड बघत होतो पडते का आपल्या साईडची, पण राईड काय पडली नाही. ठीक आहे, म्हणजे जर तुम्ही सकाळी निघलात व्यवस्थित तर बघा तुम्ही आता 7:30, 7:45, 8 तासामध्ये आपलं 1700चं अर्निंग झालेलं आहे, 1750 रुपयाचं. तर त्याच्यामध्ये उबेरच्या पण राईड आहेत, रॅपिडो आहे, ओलाची नाही आज. आज आपण उबेर आणि रॅपिडोचेच केलेले आहेत. रॅपिडोची पडत होती एक तिथनं, पण मला म्हणजे असं पाठ जाम झाली होती, सो मी कंटिन्यू राईडवर होतो. दोन राईड मोठ्या मोठ्या झाल्या, 376 आणि 384. म्हणजे रावेतपासनं कोंढवा, कोंढव्यापासनं हिंजवडी, ह्या दोन राईड कंटिन्यू 28 आणि 26, 27 त्या झाल्या. त्याच्यामुळं मग आपण थांबलो, थोडासा ब्रेक घेतला आपण 15-20 मिनटं. नाहीतर पकडून चला की आपलं 7 तासामध्ये 1750 रुपयाचं अर्निंग झालेलं आहे. आणि CNG पण भरला नाही आपण काल, जो भरला परत आपण जो टॉपअप करत असतो तो टॉपअप पण नाही केलेला. जवळपास माझ्या हिशोबाने आत्ता 550 किंवा 580 वगैरे असं काहीतरी CNG बसेल माझ्या हिशोबाने, 550 वगैरे. तर ठीक आहे, अशा प्रकारे आपलं काम झालेलं आहे, बॅक टू बॅक राईड. आणि आपण भेटूया आता डायरेक्ट उद्या.